अजिबात तेलकट न होता एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि जशी मार्केटमध्ये मिळते अगदी त्याच चवीला ही लसूण शेव तयार होते. जरासुद्धा तेलकट होत नाही. तुम्ही आवाजावरूनच लक्षात येत असेल की एकदम ही अशी खुसखुशीत होते आणि हलकी देखील तेवढीच होते. तर हाताला चटका न लागता आपण ही लसूण शेव कशी करायची ते बघणार आहोत. यासाठी मी तुम्हाला एक इथं ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेव एकसारखी पडण्यासाठी आपल्याला एक ट्रिक देखील वापरायची आहे, ते देखील मी इथं सांगितलेले आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन वाट्या बेसन घेतलेले आहे. आपली घरातील मोठा कटोरा जो असतो तो दोन वाट्या इथं मी म्हणजेच दोन कटोरे बेसन चाळून घेतलेलं आहे. आता इथं मी काय केलेलं आहे, एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात जिरं आणि ओवा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. साधारण एक वाटीभर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला याची अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर ही पेस्ट जी आता केली ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गाळण्याने हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जर ओवा आपण डायरेक्ट जर पिठामध्ये किंवा जिरं जर डायरेक्ट पिठामध्ये घातलं तर ते शेव पडताना ते अडकू शकतं, म्हणून अशा पद्धतीने पाणी आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता इकडं हे जे पीठ आपण दोन वाटी घेतलं, आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. एक अर्धा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा तिखट घालून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला एक अर्धा चमचा यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक पाव चमचा आपल्याला हिंग घालून यामध्ये घ्यायचा आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम असं तेल घालून घ्यायचं आहे. पोह्याचे चमच्याने म्हणाल तर बरोबर मी चार चमचे पोह्याचे तेल असं कडकडीत गरम करून यामध्ये घातलेलं आहे. आपण सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाही, त्यासाठी इथं आपण तेल चार चमचे वापरलेलं आहे. आता हे पिठाला तेल छान असं एक मिनिटभर आपल्याला चोळून घ्यायचं आहे. जास्त देखील आपल्याला तेल वापरायचं नाही, नाहीतर ते शेव आपली तेलकट होऊ शकते, म्हणून थोडंसंच तेल घालायचं. आणि त्यानंतर जे जिरं, ओवा आणि लसणाचं जे आपण पाणी करून घेतलं ते पाणी आपल्याला सुरुवातीला घालून या पाण्याने आपल्याला पीठ मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथं सगळं मी अर्धी वाटी जे पाणी होतं ते सगळं पाणी इथं घालून घेतलेलं आहे. आता त्यानंतर गरज वाटली तर आपल्याला यामध्ये नॉर्मल पाण्याचा वापर करायचा आहे. आता थोडंसं यामध्ये पुन्हा मी नॉर्मल पाणी घालून पुन्हा आपल्याला हे पीठ छान मळायचं आहे. आता बेसन हे खूप चिकट असल्यामुळे हाताला ते भरपूर चिकटतं आणि आपल्याला हे पीठ घट्ट बनवायचं नाही किंवा एकदम असं सैल देखील बनवायचं नाही, अशा पद्धतीने पीठ बनवायचं. आणि शेव आपली एकसारखी पडण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की अशा पद्धतीने मी जसं दाखवते अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिट आपल्याला सतत असं करायचं आहे. यामुळे काय होतं की पीठ आपलं शेव पाडताना एकसारखं आपलं हे पीठ पडतं. अजिबात शेव अशा पद्धतीने जर पीठ बनवलं तर शेव आपली अजिबात तुटत नाही, एकसारखे शेव पडते. म्हणून आपल्याला दोन ते तीन मिनिट ही एकसारखी कंटिन्यू अशी प्रोसेस करून घ्यायची. आणि त्यानंतर आता बारीक शेवची चकती मी घालून घेतलेली आहे आणि आतून थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे साच्याला, जेणेकरून पीठ चिकटणार नाही. आणि चमच्याने आपल्याला अशा पद्धतीने या साच्यामध्ये हे बेसनचं पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे. हाताला खूप चिकटतं म्हणून चमच्यानेच अशा पद्धतीने मी इथं भरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता झाकण लावून आता याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता शेव गाळताना तेलात जर डायरेक्ट सोडायला लागलं तर हाताला चटके बसतात, तर त्यासाठी काय करायचं, जी पुरणाची आपली चाळण असते त्या चाळणीला काय करायचं, तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरती आपल्याला ही लसूण शेव आहे ती पाडून घ्यायची. आणि याच्याऐवजी तुम्ही घरातलं एखादं पातेलं जरी घेतलं आणि पातेल्याच्या बॅक साईडला तेल लावून अशा पद्धतीने जरी तुम्ही शेव पाडली तरी देखील शेव ही व्यवस्थित पडते. तर अशा पद्धतीने मी शेव ह्याच्यावरती पुरणाच्या चाळणीवरती पाडून घेतलेले आहे आणि तेल आपल्याला छान कडकडीत गरम करायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने चाळण डब करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला लगेच ही शेव पलटी करायची नाही, खालची बाजू थोडीशी कठीण झाली की त्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायची. यामुळे आपल्या हाताला देखील चटका बसत नाही. जर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये जर शेव सोडायला गेला तर तेलाची उष्णता हाताला लागते आणि हाताला आपल्या चटके बसू शकतात. त्यामुळे पुरणाच्या चाळणीवर किंवा एखाद्या पातेल्यावर तुम्ही अशा पद्धतीने शेव जर पाडला तर हाताला आपल्या चटके अजिबात बसणार नाहीत आणि आपली शेव देखील पटपट अशी अगदी दहा मिनिटात ही शेव तयार होते. तर अशा पद्धतीने मी अजून एक शेव दा बनवून दाखवलेली आहे तुम्हाला. तर एक दोन ते तीन मिनिट ही कुरकुरीत झाली ना की आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं याचे बुडबुडे कमी लागले की त्यानंतर आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथं मी ही सगळी शेव इथं बाजूला काढून घेतलेली आहे किंवा तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकताय की अगदी शेवला कलर आपल्या एकसारखा आलेला आहे आणि चवीला देखील तेवढीच भारी झालेली आहे, कारण आपण यामध्ये लसणाचं पाणी करून घातलेलं आहे, त्यामुळे दाताखाली लसूण न येता अगदी छान अशी ही शेव चवीला होते. तर तुम्हाला मोडून देखील दाखवते की आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की ही किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे आणि अजिबात ही शेव तेलकट होत नाही. तुम्ही हाताला बघू शकता की अजिबात ही शेव तेलकट झालेली नाही, एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे आणि चवीला देखील तेवढीच अशी ही शेव भारी होते. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील नक्की घरीच्या घरी अशी मार्केटसारखी लसूण शेव नक्की करून बघा. अगदी दहा मिनिटात तयार होते, जास्त वेळ लागत नाही आणि हाताला चटका बसणार नाही, यासाठी मी ती ट्रिक सांगितलेली आहे ती देखील नक्की वापरून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.